सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. मित्रांनो, सध्या वारकरी पंढरपूरला आषाढी एकादशीनिमित्त आपल्या वारीत निघाले आहेत. आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आषाढी एकादशी, जिला देवशयनी एकादशी असे देखील म्हणतात, ही देवशयनी एकादशी आषाढ महिन्यात येते म्हणून तिला आषाढी एकादशी म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत जातात. यालाच पंढरीच्या पांडुरंगाची वारी.